नमस्कार, मी डॉक्टर संदीप कुलकर्णी. आरोग्य संवाद या आजच्या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रश्न तुमचे, उत्तर आमच्या तज्ज्ञांचे या आपल्या टॅगलाईनमध्येच आज आपण भेटणार आहोत डॉक्टर अमित शर्मा सरांना. नमस्कार सर.
नमस्ते.
अमित सर हे मागच्या 20 वर्षापासून स्पाईन सर्जरी करतायत. आतापर्यंत त्यांनी 5000पेक्षा जास्त सर्जरीज केलेल्या आहेत आणि याच त्यांच्या अनुभवातून आज आपल्याला मणक्यांबद्दलचे आपले जे आजार आहेत त्याच्याबद्दलची काळजी घ्यायची आहे, कधी सर्जरी करायला पाहिजे, आपण नेमकं काय केलं म्हणजे मणक्याचे प्रॉब्लेम आपले वाढणार नाही आहेत, अशा अनेकविध प्रश्नांसाठी आज आपण सरांना भेटणार आहोत. आणि आता आपण सुरू करूया पहिल्या प्रश्नाकडे. सर, शालिनी पाटील हे नाशिकवरून आहेत आणि त्यांना असं विचारायचं आहे की साधारणतः बॅक पेन किंवा पाठदुखी हा आजार सुरू झाल्यानंतर हा बऱ्याच वेळा क्रोनिक म्हणजे जुनाट असा आजार असतो, पण याच्यामध्ये कधी आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे की आजार हा वाढतोय, कमी होतोय का, हे एकदम ज्याला आपण म्हणू की काहीतरी वेगळं साईन आहे ज्याच्यावरून आपल्याला लक्षात यायला पाहिजे की हे काहीतरी वेगळं आहे, असा त्यांचा प्रश्न आहे.
तो वयामुळे कंबर दुखायचा त्रास सगळ्यांना होतो, म्हणजे मला पण होणार, तुम्हाला पण होणार. पण ते त्रास जास्ती असला आणि भरपूर दिवस राहिला तर त्याची काळजी घ्यायची गरज असते. कधी तुम्हाला ते कधी कधी काय होतं की ते ते गादी झिजते आणि त्याच्यामुळे ते शीरवर प्रेशर येते, त्याच्यामुळे ते पायाला त्रास, म्हणजे ते पायाला मुंगी वगैरे येते किंवा तुम्हाला ते अशक्तपणा किंवा बेशुद्धपणा येते. त्यावेळ तुम्हाला लगेच डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. थोडा काही दुखते तर तुम्ही घरी औषध वगैरे घेऊ शकतात, पण ते ही सगळे त्रास असले की तुम्हाला त्रास जास्ती आहे, भरपूर दिवसापासून आहे आणि किंवा तुम्हाला ते शीर दाबली गेली त्याचे सिम्पटम येते, म्हणजे ते पायाला मुंगी वगैरे येणार किंवा तुम्हाला ते अशक्तपणा किंवा बधीरपणा येणार, तर तुम्हाला लगेच डॉक्टरांना दाखवायला पाहिजे.
नक्कीच सर, आपण जे आता सांगितलं की ज्या वेळेला वेदना ह्या जास्त असतात आणि पायामधली ताकद जर कमी होत असेल तर आपल्याला लगेच हे पाठदुखीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात की स्पाईन म्हटलं की बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये हे असतं की सर्जरी, तर सर्जरी सोडून किंवा सर्जरी पकडून असं कुठले कुठले उपचार अवेलेबल आहेत स्पाईनसाठी, असा प्रश्न विचारलाय मीनाक्षी दवे यांनी मुंबईवरून.
जसं मी तुम्हाला सांगितलं की कंबर दुखायचा त्रास सगळ्यांना होणार, पण सगळ्यांना सर्जरीची गरज पडणार तसं नाही. सर्जरीची गरज एकदम कमी लोकांना गरज पडते. काय होते की ते कंबर दुखायचे जे त्रास आहे ते ते जसं मी तुम्हाला सांगितलं की मणक्यामध्ये ते तीन जॉईंट असतात, एक गादी असते पुढे आणि ते दोन गुडघ्यासारखे जॉईंट असतात पाठीमागे. वयामुळे ते झिजले, त्याच्यामध्ये ते डिजनरेशन झाला तर ते तुम्हाला त्रास देणार. पण सर्जरीपेक्षा तुम्ही त्याला त्रास कमी करायसाठी फिजिओथेरपी, औषध आणि कधी कधी कमरेच्या इंजेक्शन पण घेऊ शकतात ते त्रास कमी करायसाठी. पण ज्या सिम्पटम मी तुम्हाला अगोदर सांगितले तसे काही सिम्पटम झाले तर तुम्हाला लगेच डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. पण डॉक्टरांना दाखवायला त्यांच्या ही अर्थ नाही आहे की ते सगळ्यांना सर्जरीची गरज पडणारच आहे. मी कदाचित 10 पेशंट बघितले OPDमध्ये, तर नो पेशंट ते औषधमुळे किंवा औषध घेतल्यावर किंवा ते फिजिओथेरपी वगैरे केल्यावर ते सगळे बरे होणार. एखादा पेशंटला ते सर्जरीची गरज असते, पण ते असं नाही की ते तुम्हाला कमर दुखली तर तुम्हाला सर्जरीची गरज पडणारच आहे, तसं नसतं.
असं आहे की ज्या वेळेला एखाद्या पेशंटला बॅक पेन सुरू होतं तर त्यावेळी प्रत्येक वेळीच सर्जरी हा ऑप्शन नसतो. आपण फिजिओथेरपी, व्यायाम करून, आपल्या राहणीमानामध्ये बदल करून देखील आपल्याला त्या आपल्या त्रासापासून आपण नक्कीच आपल्याला मुक्ती मिळू शकते, असं ओव्हरऑल सरांनी सांगितलंय. आणि पुढचा प्रश्न आपण घेऊयात की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, स्पाईनचे जे बरेचसे प्रॉब्लेम आजकाल आपण बघतो ते लाईफस्टाईलमुळे असतात किंवा आपल्या ओव्हरऑल आहार विहार जे आहेत त्याच्यामुळे असतात. तर याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे, सुरेश कलंत्री यांनी पुण्यावरून विचारलाय की स्पाईनचे प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आपण काय करायला पाहिजे?
तो बेसिकली लाइफस्टाइल मॉडिफिकेशन दो कंडीशन में लगेगा एक अपने को. एक, पेन नहीं है, how to prevent. Second, pain है तो फिर क्या ध्यान रखने का है. सो तुम्हाला पेन नाही आहे तर तुम्ही तुम्हाला तुमची हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे. जास्ती वजन वाढू देऊ नका, जास्ती वजन वगैरे आणि पुढे वाकून वजन जास्ती उचलू नका. ही जैसा कन्वेयर बेल्ट है अपना एयरपोर्ट का, उधर से हम हैवी सामान उठाते हैं, तो that is the worst thing you can do to your back. तो वैसा काम बार बार नहीं करें, वो चीज़ का ध्यान रखना है. अगर नीचे से कुछ वजन उठाना तो थोड़ा सा नी बेंड करके उठाएं और शरीर का भी वजन ज़्यादा नहीं बढ़ने दें, जिससे कि अपना डिस्क वगैरह के ऊपर ज़्यादा प्रेशर आके वो ख़राब नहीं हो. पहले से ही कमर दर्द है तो फिर हमको 3-4 चीज़ों का ज़्यादा ध्यान रखना पड़ता है कि नीचे नहीं बैठें, वजन नहीं उठाएं, आगे नहीं झुकें और अगर ज़रूरत पड़ती है तो डॉक्टर को दिखा के उसका आगे फिजियोथेरेपी वगैरह करके मसल्स को मजबूत रखें, जिससे कि वो तकलीफ आगे नहीं बढ़े.
नक्कीच सर, अजून एक मला याच्यामध्ये थोडंसं एक विचारायचं आहे की आजकाल आपण संगणक म्हणजे कम्प्युटर्स खूप मोठ्या प्रमाणात वापरतो आणि प्रत्येकालाच त्याची, आणि मोबाईल हे एक दुसरं गॅजेट जे आपण वापरतो, तर ह्या वापरणाऱ्या लोकांमध्ये स्पाईनसाठी काय आपण काळजी घेतली पाहिजे?
तो एक तो इंटरेस्टिंग चीज़ ये है कि बैठने से कमर के ऊपर ज़्यादा प्रेशर पड़ता है बजाय कि खड़े होने और चलने के. तो जब भी हम, अगर हमारा काम ऐसा है कि हमको बहुत देर बैठना पड़ता है, तो हर आधा पौना घंटे में 30-45 मिनट्स में हमको एक 5 मिनट्स का ब्रेक लेना चाहिए. थोड़ा बॉडी को स्ट्रेच करेंगे, थोड़ा वॉक करें.
पानी पी सकते हैं हाइड्रेशन रखने के लिए। तो ये सब करने से थोड़ा मसल्स रिलैक्स हो जाते हैं, थोड़ा ब्लड सर्कुलेशन होता है। डिस्क के अंदर भी, जो हमारे स्पाइन के अंदर डिस्क है, उनको भी न्यूट्रिशन सप्लाई मिलती है। अगर आप कंप्यूटर पे ज़्यादा काम करते हैं तो थोड़ा कंप्यूटर हाइट पे होना चाहिए, जिससे you are working on it at the eye level. ऐसा नीचे देख के काम नहीं करना पड़े, क्योंकि आगे देख के झुक के काम करेंगे तो कमर के ऊपर पहले ही बैठने से प्रेशर आ रहा है, वो प्रेशर और बढ़ेगा। तो ये कुछ चीज़ें जो हमको ध्यान रखें, even if we are into the sitting job, symptoms को आगे बढ़ने से रोका जा सकता है।
डॉक्टर रमेश यांना धुळ्यावरून असं विचारायचं आहे की स्पाईन सर्जरी जेव्हा होते एखाद्या पेशंटची, तर पोस्ट ऑप सर्जरीसाठी रिकव्हरीसाठी जे आपण काळजी घेतो, याच्यामध्ये आता जे ॲडव्हान्स ज्या सर्जरी आहेत याच्यामध्ये आणि प्रिव्हियस सर्जरीमध्ये रिकव्हरी फेजमध्ये काही फरक आढळतो का आपल्याला?
So there are lot of misconception about the recovery after spine surgery. तो जास्ती पेशंटला काय वाटते की ते एकदा ऑपरेशन झालं तर आम्ही अगोदर ते चालते, नंतर मला किती दिवस बेड रेस्ट घ्यायला लागणार. तो बेड रेस्टची गरज आजच्या दिवशी आफ्टर सर्जरी लागत नाही. आज ऑपरेशन केला आणि म्हणजे 90% पेशंट त्या दिवशी चालू फिरू शकतात आणि 100% पेशंट उद्यापासून बसू शकतात आणि चालू शकतात. फक्त थोडे लक्ष ठेवायला लागते की खाली बसू नका, वजन उचलू नका, पुढे वाकू नका 1-1.5 महिन्यापर्यंत. पण ते जे चालायला फिरायला तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशीपासून करू शकता. आणि दुसरा पेशंटला काय वाटते की ते कामावर कधी जायचे आम्हाला ऑपरेशन केल्यानंतर, तर तुमच्या सेडेंटरी जॉब आहे, तुम्हाला फक्त खुर्चीवर बसून काम करणार, तुम्ही तसं काम आहे तुमचं, तर तुम्ही एकदा कम्फर्टेबल झाले ऑपरेशनपासून, ऑपरेशन नंतर म्हणजे ते 4-5 दिवसांनी तुम्ही कामावर जाऊ शकता. तुमचे हेवी काम आहे, तुम्हाला वजन वगैरे उचलायला लागते किंवा तुम्ही मॅन्युअल लेबर आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा 2-3 महिन्यापर्यंत काळजी घ्यायला लागणार. पण असा जे normal office kind of job आहे ते तुम्ही 2-4 दिवसापासून, म्हणजे सर्जरी झाली तर 2-4 दिवसानंतर तुम्ही जाऊ शकता.
महत्वाचं, अगदीच तुम्ही महत्वाचं सांगितलं सर आता, की सर्जरी झाल्यानंतर तुम्हाला दरवेळी बेड रेस्टची गरज आहेच असं नाहीये. तर बऱ्याच वेळा तुमचा जॉब कुठल्या प्रकारचा आहे किंवा तुम्ही काम कुठल्या पद्धतीचं करताय याच्याप्रमाणे तुम्हाला किती आरामाची गरज आहे हे आता सरांनी आपल्याला सांगितलं. आपण पुढचा प्रश्न इथे उपस्थित प्रेक्षकांमधून घेऊयात.
नमस्कार डॉक्टर, मी चंद्रिका वानखेडे ठाण्याहून. माझा असा प्रश्न आहे की मणक्याच्या सर्जरीसाठी रुग्णांचे वय लक्षात घेतले जाते का?
रुग्णाची वय लक्षात घेतली जाते. म्हणजे काय होते की ते एक 50 वर्षाच्या पेशंटला प्रॉब्लेम आहे किंवा 20 वर्षाच्या पेशंटला प्रॉब्लेम आहे किंवा 80 वर्षाच्या पेशंटला प्रॉब्लेम आहे, तर ते प्रॉब्लेम जे आहे त्याचा इलाज सारखाच राहणार. पण ते एक 80 वर्षाचा पेशंट असला, त्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा हार्टचा काही आजार असू शकतो, तर त्या त्या वर्षाच्या पेशंटला तुम्ही कदाचित एक मोठं ऑपरेशन करणार नाही. जे काही जरुरी आहे, ते काही एकदम इमर्जन्सी आहे, ते तुम्ही करणार. एक 20 वर्षाचा पेशंट आहे, त्याला सेम प्रॉब्लेम आहे, पण त्याची पूर्ण लाईफ आता बाकी आहे, तर त्या प्रकारच्या पेशंटला तुम्ही कदाचित थोडा मोठा ऑपरेशन करणार की ते ते कायमचं असला पाहिजे, म्हणजे ते ते एकदा केला तर त्याला परत परत त्रास नको. तर पण ते जे मिसकन्सेप्शन आहे की ते एकदा वय जास्ती झाली तर ऑपरेशन नको, तर तसं काही नसते. याला असा बघा तुम्ही, तो 80 वर्षाचा पेशंट आहे आणि त्याला हाड तुटला तर ते ऑपरेशन करायच लागते. म्हणजे सगळे जे काही आजार असले, जे काही वय असले, तरी पण ते ऑपरेशन करायच लागते. तसंच मणक्याची शस्त्रक्रिया पण ते कोणती वय असली, पेशंटला गरज आहे तर ते करू शकतात. असं नाही की ते आता वय जास्ती झाली तर नाही करू शकतात. आणि आजच्या दिवशी जे ते आमचं काम काय की मेकॅनिकल आहे. ते पेशंट की जान की फिक्र किसको रहती है? एनेस्थेटिस्ट को और फिजिशियन को. तो वो लोग जो है उनकी तरफ से अगर फिटनेस है तो फिर किसी का भी सर्जरी करने में कोई नुकसान नहीं है. एज से कुछ उतना फर्क नहीं पड़ता है.
पुढचा प्रश्न निखिल शिंदे यांनी साताऱ्याहून, त्यांना असं विचारायचं आहे की ट्रॅडिशनल आधीच्या ज्या स्पाइन सर्जरी करायची आणि आताचे जे ॲडव्हान्स स्पाइन सर्जरी आहे याच्यामध्ये काय नेमका फरक असतो?
सो अगोदर जे स्पाईन सर्जरी होती ते जास्ती वेळ ओपन करून होती, म्हणजे ते मोठा तुम्हाला फक्त गादी काढायचं आहे, स्लिप डिस्कच्या ऑपरेशन, तरी पण ते 4 इंचच्या इन्सिजन असतात. आता तीच ऑपरेशन ते एक 2 सेंटीमीटरच्या इन्सिजन करून ते ट्यूब वगैरे टाकून ते करू शकतात. तर ते जास्ती प्रकारची जी सर्जरी आता मिनिमली इन्व्हेजिव्ह झाली आहे. मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरीच्या मध्ये काय तुम्हाला ते ॲडव्हान्टेजेस असतात की ते ते तुमच्या इन्सिजन स्मॉल असते, पण जास्ती जे बेनिफिटची गोष्ट जे आहे ते आतमध्ये जे मसल डिसेक्शन आहे ते ते एकदम कमी असते. ते पेशंटच्या सर्जरीची वेळ ब्लिडिंग एकदम कमी असते आणि ही सगळी गोष्टमुळे ते पेशंटच्या रिकव्हरी एकदम, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं अगोदर की ते पेशंट कदाचित 30 दिवशी जे ऑपरेशन केलं त्याच दिवशी ते बसू शकतात आणि चालू शकतात. तर ते आणि ते ओपन सर्जरी पण आता काय की ते ते इम्प्रूव्ड एनेस्थीसिया, इम्प्रूव्ड मेडिसिन, त्यामुळे ते ओपन सर्जरी पण अगोदरची ओपन सर्जरी आणि आताची ओपन सर्जरीमध्ये पण भरपूर फरक आहे. तर पेशंटला तेवढा त्रास तेवढा दुखत नाही आता ऑपरेशन नंतर. ते इम्प्रूव्ड जे पेन मेडिसिन्स आमच्याकडे आहे आता, तर पेशंटची रिकव्हरी जी आहे आजच्या दिवशी एकदम फास्ट असते. असा ही मेजर फरक झाला आहे अगोदरची स्पाईन सर्जरी आणि आताची स्पाईन सर्जरीमध्ये.
नक्कीच. तर आता नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण जे स्पाइन सर्जरी करतोय याच्यामध्ये आणि जुन्या प्रकारच्या पद्धतीच्या स्पाइन सर्जरीमध्ये एक महत्त्वाचे 2-3 फायदे जे सरांनी सांगितलेत की पेशंटचा ब्लड लॉस कमी असतो, रिकव्हरीचा फेज पेशंटचा चांगला असतो आणि तो लवकर रिकव्हर होतात पेशंट, आणि ऑपरेशन झाल्यानंतर जे दुखण्याचं जे प्रमाण आहे ते पण मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरीमध्ये हे खूप कमी असतं.
तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हा थोडासा वेगळा प्रश्न आहे की बऱ्याच वेळा असं बघतात लोक की एका डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं की मग आपण दुसऱ्याकडे जातो. तर खरंच स्पाइन सर्जरीच्या बद्दल सेकंड ओपिनियनची गरज कधी असते?
कि आपने डॉक्टर को देखा, उसने आपको एक्सप्लेन किया, अगर आपको उसका एक्सप्लेनेशन पसंद नहीं है and if you are not feeling confident with the doctor, तो पेशेंट को फुल राइट है सेकंड ओपिनियन लेने का, उसमें कोई प्रॉब्लम नहीं है। इशू यह है कि हर डॉक्टर का थॉट प्रोसेस अलग अलग होता है। अभी आज मैंने एक पेशेंट देखा ओपीडी में, उसका सर्जरी हो गया गर्दन का, नेक का, तो पीछे से सर्जरी हुआ, मुझे लगता था कि आगे से होना चाहिए, तो पर जो डॉक्टर ने उनका पहले सर्जरी किया उनको पीछे से सर्जरी का ज़रूरत लगा उनके एक्सपीरियंस से। तो आप जिस भी डॉक्टर के पास जाएंगे आपको अलग अलग तरह की ओपिनियन मिलेगी, क्योंकि हर डॉक्टर का एक्सपीरियंस अलग है, हर डॉक्टर का ट्रेनिंग अलग है, हर डॉक्टर का पेशेंट को से टैकल करने का तरीका अलग है। तो कोई आपको सर्जरी बोलेगा, कोई आपको बोलेगा कि कमर में इंजेक्शन देके ठीक कर सकते हैं, कोई बोलेगा कि नहीं अभी थोड़ा रुको, थोड़ा फिजियोथेरेपी वगैरह करके देखते हैं। और सभी डॉक्टर ठीक हैं, कोई भी गलत नहीं है। जिसने सर्जरी बोला हो सकता है आपको ज़रूरत है इसलिए उसने बोला होगा, बिना ज़रूरत के कोई सर्जरी बोलेगा नहीं। सर्जरी में भी ऐसा है कि कोई बोलेगा पीछे से करेगा, कोई बोलेगा आगे से करेंगे, उसमें कोई बोलेगा स्क्रू डालने की ज़रूरत है, कोई बोलेगा नहीं ज़रूरत है। तो यस, you go to 10 doctor देखेंगे तो हर डॉक्टर से अलग अलग ओपिनियन मिलने वाला है because of multiple issues. तो मेरा सजेशन ये है कि if you are not happy with one doctor for whatever reason, कि उनका एक्सप्लेनेशन आपको पसंद नहीं है, उनका डिजीज़ क्या है, उसका ट्रीटमेंट क्या है, वो एक्सप्लेनेशन आपको नहीं ठीक लगा, then you have full right to see the other doctor. But इतना ध्यान में रखिए कि आप 10 डॉक्टर देखेंगे तो आपको हर जगह से ओपिनियन अलग अलग मिलने वाला है। जस्ट because किसी ने सर्जरी बोल दिया इसके लिए हमको सेकंड ओपिनियन लेना है तो ले सकते हैं, बट अगर if you are already happy with the doctor and अगर आपको भी मालूम है कि मेरे को तकलीफ ज़्यादा है, तो then फिर उसमें ऐसी सिचुएशन में बार बार अलग अलग ओपिनियन लेने का मतलब नहीं है।
जो अभी आपने जो बताया कि सेकंड ओपिनियन कब लेना चाहिए और कब नहीं लेना चाहिए, और अगर लिया भी तो आपको कौन से ओपिनियन के साथ में जाना चाहिए, that is more important, क्योंकि सिर्फ ओपिनियन लेके कुछ नहीं होगा, एक्चुअली जो काम करेगा उसी से आपको रिजल्ट मिलने वाले हैं। तो इसके आगे एक मैं और एक क्वेश्चन लेना चाहता हूँ। ये क्वेश्चन है अंजलि वर्मा जी ने पूछा है, ये ठाणे से ही है। उनके पापा को ऑलरेडी स्पाइन सर्जरी बताया हुआ है, but he is scared of the surgery और उसके लिए वो सर्जरी नहीं करना चाहते हैं, तो ऐसी सिचुएशन में आप क्या सजेशन कर सकते हैं उनको?
तो यहाँ भी मैं वही बोलूँगा कि आप अपने डॉक्टर से फिर से बात करिए और जो भी प्रैक्टिकल सी थ्योरेटिकली बहुत सारे रिस्क हो सकते हैं, हम सड़क पर जा रहे हैं, एक्सीडेंट हो सकता है, पर उसकी वजह से हम घर से नहीं निकलें ऐसा नहीं करते। हम लोग रोज़ काम पे जाते हैं, रोज़ अपना सब कुछ करते हैं। Just because there is a possibility of having an accident on the road doesn't mean that we don't go out on the road. तो स्पाइन सर्जरी का भी वैसा ही है कि आपका जो डर है वो आप डॉक्टर से डिस्कस करिए। पहला तो आपको डिसाइड करना पड़ेगा कि आप जो तकलीफ है उसके साथ काम चला सकते हैं कि अगर चला सकते हैं तो चलाइए। अगर आपको लगता है कि नहीं, ये तकलीफ ज़्यादा है, काम नहीं चल रहा मेरा इससे, तो फिर अगर आपको आगे इलाज करना है, डॉक्टर ने सर्जरी बोला, तो you meet your doctor again. उनसे आपके जो कंसर्न्स हैं, जो फियर है, वो डिस्कस करिए। मे बी डॉक्टर से बात करके वो फियर निकल जाए। सिर्फ हम मन में सोच के कि ये डर है, ये या ऐसा हो जाएगा या वैसा हो जाएगा और हम सर्जरी नहीं करवाएं, that is not correct. You go and speak to your doctor and whatever concerns you have, तो वो डॉक्टर उनका सॉल्यूशन आपको बता सकता है। तो best thing will be to speak to your doctor again.
नक्कीच. आपण आता जे विचार करतोय की कधी सर्जरीला घाबरायला पाहिजे आणि कधी नाही घाबरायला पाहिजे, हा खूप स्पाईन सर्जरीच्या बाबतीत लोकांच्या मनात खूप मोठा गैरसमज हे असतात. कुणाचे तरी ऑपरेशन झालेलं असतं, त्याचे अनुभव काहीतरी वेगळे असतात आणि मग तसेच अनुभव मला येतील का, ही एक भीती नेहमीच लोकांच्या मनात असते. आणि अशा वेळी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना परत एकदा भेटायला पाहिजे, तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या त्यांच्याशी शेअर केल्या पाहिजेत आणि त्याच्यातून तुम्हाला नक्कीच याचं उत्तर मिळणार आहे. आज आपल्याला सरांना हे आपल्याला सुचवायचं आहे. आता आपण प्रेक्षकांमध्ये परत एकदा जाऊयात आणि प्रेक्षकांमधून एक पुढचा प्रश्न घेऊया.
नमस्ते डॉक्टर.
नमस्ते.
माझं पाठीमागे दुखते आणि कमर दुखते, ते का कारण आहे?
मॅडम, जसं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की ते वयामुळे, आणि तुमची वय जास्त नाही तरी पण वय आहे, ते वयामुळे ते जे कमरेची जी गादी असते आणि त्या पाठीमागे जे गुडघ्यासारखे जॉईंट असते, त्या वयामुळे त्याच्यामध्ये झीज येते, ते डिजनरेट होते. तर त्यावेळी काय होते की ते जे नॉर्मल मुवमेंट असते नॉर्मल गादीच्या ठिकाणी, तिथे मुवमेंट झाल्यावर ते दुखत नाही, पण ते एकदा ते डिजनरेशन झाला तिथे, तर त्या ठिकाणी ते मुवमेंट होणार तर ते दुखणार. तर जास्ती पेशंटला हीच प्रॉब्लेम असते, पण फक्त ते दुखते ते तुम्हाला तसा ते त्याची म्हणजे ते काय की ते त्याची तुम्हाला काळजी घ्यायला पाहिजे, पण त्याची तुम्हाला ते काही टेन्शन घ्यायला नको. त्यासाठी तुम्ही डॉक्टरला बघा एकदा, ते अगोदर तुम्हाला ते औषध वगैरे काय देणार. आणि ते जास्ती पेशंटला जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जे जे ते शीरचा त्रास नाही आहे, ते म्हणजे तुम्हाला हाताला पायाला काही मुंगी वगैरे येत नाही, काही अशुद्ध बेशुद्धपणा नाही आहे, तर ते जास्ती पेशंटला ते औषधमुळे आणि ते ते फिजिओथेरपी वगैरे केल्यावर फरक याची भरपूर शक्यता असते. आणि ते तसा तुम्हाला आराम नाही पडला तर ते डॉक्टर तुम्हाला सांगणार की तुम्ही पुढे एक्सरे किंवा MRI हे सगळे करा.
तर पुढचा प्रश्न हा एक जनरल क्वेश्चन आहे की ऑपरेशन नंतर, स्पाईनची सर्जरी झाल्यानंतर बऱ्याच वेळा प्रत्येक रुग्ण हा घरी जाताना प्रश्न विचारतो की आता व्यायाम काय करायचा आहे. So what are you suggest about the exercises post spine surgery?
तो मेरा प्रैक्टिस में मैं इमीडिएटली आफ्टर सर्जरी पेशेंट को फिजियोथेरेपी करने के लिए नहीं बोलता हूँ. I only want them to do routine activity. बैठ सकते हैं, चल सकते हैं, घर का हल्का फुल्का काम कर सकते हैं, 3-4 प्रिकॉशन के साथ कि नीचे नहीं बैठे हैं, वजन नहीं उठाएं, आगे नहीं झुकें. चेयर पे बैठ सकते हैं, खड़े रह सकते हैं, चल सकते हैं. उनको वॉक करने के लिए मैं बोलता हूँ. इमीडिएट आफ्टर सर्जरी फिजियोथेरेपिस्ट जब पेशेंट हॉस्पिटल में होते हैं तो उनकी हेल्प करते हैं बिठाने के लिए, चलाने के लिए, तो उनको सपोर्ट के लिए. बट ज़्यादा विगरस एक्सरसाइज, कमर उठाओ, पैर उठाओ, ये सब चीज़ें अवॉइड करते हैं. जैसा कुछ फ्रैक्चर में आपने प्लेट लगाया तो उस हिसाब से आप एक्सरसाइज नहीं करते जब तक वो हड्डी जुड़ नहीं जाए. तो सेम तरह का चीज़ ये है कि जब तक वो स्पाइन सर्जरी हील नहीं हो जाती तब तक अपने को ध्यान रखना है. और सर्जरी हुआ है तो हम सोचते हैं कि सिम्टम पेशेंट का चला जाएगा, सिम्टम चला गया तो फिर फिजियोथेरेपी की ज़रूरत नहीं है. अगर किसी पेशेंट को रेसिडुअल सिम्टम रहता है 3 महीने बाद भी या 6 महीने बाद भी, तो फिर उनको वो स्टेज पे 3 to 6 months के बाद जब भी स्पाइन सर्जरी के कुछ रेसिडुअल सिम्टम रहता है, कुछ सिम्टम बचा रह रहा है अभी भी पूरा तरह से ठीक नहीं हुआ है, तो फिर फिजियोथेरेपी के लिए मैं मेरी प्रैक्टिस में ऐसा प्रोटोकॉल फॉलो करता हूँ.
तर अजून एक क्वेश्चन जो माझ्या मनात आहे म्हणजे की जेव्हा आपण स्पाईनच्या पेशंटच्या कुठल्याही तपासण्या करत असतो तर याच्यामध्ये आपण एक्सरे आणि MRI हे दोन महत्त्वाच्या तपासण्या आपण समजतो आणि त्याच आपण बऱ्याच वेळा करतो. तर बरेचसे रुग्ण हे आमच्याकडे प्रॅक्टिसमध्ये येताना ते त्यांचा एक एक्सरे घेऊन आलेले असतात आणि जेव्हा मग आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो की सर तुम्ही MRI करून घ्या, तर तेव्हा ते कन्व्हिन्स होत नाहीत. पण मग एक्सरे आणि MRI ह्या दोन्ही तपासण्यांमध्ये नेमके काय फायदे आहेत?
In my practice I see opposite problem. People come with MRI, they don't bring the X-ray because they feel that MRI हो गया ना, बड़ा एक्सरे, अभी एक्सरे की क्या ज़रूरत है. बट दोनों का अपना अपना इंपॉर्टेंस है. एक्सरे में हमको बोन अच्छे से दिखता है, कभी कभी फ्रैक्चर रहेगा वो MRI में नहीं दिखेगा, एक्सरे में दिखेगा. कभी स्पाइन में टेढ़ापन है, स्कोलियोसिस है, वो एक्सरे पे दिखेगा, वो MRI पे नहीं दिखेगा. हड्डी जुड़ गया नहीं जुड़ गया, स्क्रू पहले के है उस जगह पे है नहीं है, वो सब चीज़ें अपने को एक्सरे पे नज़र आता है. तो X-ray is of equal importance, but दोनों का इन the beginning obviously हम लोग एक्सरे करेंगे पेशेंट का, ये नहीं कि पहला दिन आया पेशेंट MRI बोल देते हैं. तो एक्सरे में हमको बोन दिखता है, स्पाइन का अलाइनमेंट दिखता है, कुछ बड़ा डिस्क अगर ख़राब हुआ है, ज़्यादा ख़राब हुआ है तो वो उसका जो हड्डी के बीच की जगह होती है डिस्क की, वो कम हो जाती है, वो सब दिखता है.
बट अगर पेशेंट को तकलीफ ज़्यादा है, रूटीन ट्रीटमेंट चालू करके फ़र्क नहीं पड़ रहा है, या नर्व कंप्रेशन के सिम्टम, क्योंकि अपना एक्सरे पे डिस्क जो है कितना ख़राब हुआ वो नहीं दिखेगा, नर्व दबा है, डिस्क बाहर आया, स्लिप डिस्क है, वो सब नहीं दिखेगा, नर्व के ऊपर कितना स्टेनोसिस है वो नहीं दिखेगा। तो अगर पेशेंट के वैसे सिम्टम है कि उसको नर्व कंप्रेशन रिलेटेड सिम्टम्स है तो और अपने को स्पाइनल कॉर्ड या नर्व देखना है, तो फिर एमआरआई की ज़रूरत है। तो वैसे केस में MRI, sometime we also when the patient comes first time, our first line of investigation becomes MRI if they have nerve related symptoms.
आज आपण अमित शर्मा सर यांच्याकडून मणक्याच्या विविध आजार, त्याच्या अवेलेबल असणाऱ्या ट्रीटमेंट्स आणि त्याच्यामध्ये नेमके कुठल्या तपासण्या कधी करायला पाहिजेत, तुम्ही नेमकी काय काळजी घेतली म्हणजे तुमचं बॅक पेन जे आहे किंवा जे कंबरदुखीचा त्रास असेल, मानदुखीचा त्रास असेल, याच्यासाठी तुम्ही नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल आज सरांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सरांचा आभार मानतो. धन्यवाद सर.
Thank you.
आरोग्य संवाद हा आपला कार्यक्रमाचे पुढील भाग असेच चालू राहतील आणि आपण पुढील वेगवेगळ्या विषयातील तज्ज्ञांसोबत असंच भेटत राहूया. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये डॉक्टर क्षितिज टोके यांना, जे दुर्बिणीद्वारे सांध्यांचे जे शस्त्रक्रिया करतात, अशा ज्या शस्त्रक्रिया म्हणजे ACL असेल किंवा लिगामेंट्स इंजुरी ज्या असतात याचे जे तज्ज्ञ आहेत डॉक्टर क्षितिज टोके यांना आपण पुढच्या भागात भेटूया. तुमचे प्रश्न आम्ही खाली दिलेल्या मेल IDवर आम्हाला पाठवू शकता. त्या संबंधित प्रश्नांना आम्ही नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.